पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे की सर्व पक्षीय नेत्यांनी तात्काळ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं की नाही भेटावं म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी जाहीर करावी म्हणून आम्ही आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि त्या आंदोलनाची सुरुवात उद्धव साहेब Thackeray यांच्या घरापासून आम्ही आज करत आहोत. आणि उद्धव साहेबाला आम्हाला विचारत आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून आपल्या पक्षाची भूमिका काय आहे ती स्पष्ट करावी. त्यासाठी आज मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी मातोश्रीवरती आले.
दादा तिकडे चला, दादा तिकडे या की तिकडे या, जागा केली तिकडे आपल्याला.
हे बघा, यांना फक्त
आपण पाहतोय
मतासाठी यांना सगळ्याला वापर करायचा आहे. आज तुम्ही बघताय
तिकडे चला.
एक मराठा मराठा ठोक मोर्चा आता मातोश्रीच्या दिशेने रवाना झालेला आहे.
जोपर्यंत आमची भेट होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
आपण पाहतोय हे मराठा कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहे.
मराठा क्रांती ठोक मोर्चा मागणी आहे.
काल हे कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी आले होते, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांना भेटणं टाळल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाची भूमिका नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी हे मराठा आंदोलक आता आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय अधिकची माहिती या आंदोलकांसंदर्भात?
नक्कीच सगळे पदाधिकारी आहेत मातोश्री आता जवळ पोहोचलेले आहेत. पोलिसांकडून देखील आहे त्यांना आता त्यांच्या गाड्या बाजूला घेतलेल्या आहेत आणि चालत आहे ते पाठवलं जात आहे. कारण की काल आहे ठोक मोर्चाचे काही पदाधिकारी आले होते, त्यानंतर Uddhav Thackeray यांना भेटले नव्हते. मात्र आज पुन्हा एकदा हे सगळे मराठी मोर्चावाले सगळे पदाधिकारी आहेत ते मातोश्रीला आलेले आहेत Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी. कारण की Uddhav Thackeray यांनी आपल्या पक्षाची भूमिका आहे ती स्पष्ट करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी खरं तर या सगळ्या पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आली होती. कारण की काल देखील अशाच पद्धतीचं हे जेव्हा आंदोलन झालं होतं त्यावेळेस Uddhav Thackeray भेटले नव्हते. मात्र आज Uddhav Thackeray भेटतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की ज्या मराठा आरक्षणासंदर्भात यांची भूमिका काय आहे ती भूमिका स्पष्ट करण्यात यावी ही खरं तर ही मागणी आहे ती मराठा क्रांती मोर्चाची आहे. आणि त्यामुळे नेमकी आता या सगळ्या पदाधिकाऱ्यांना पोलीस आहेत ते Uddhav Thackeray यांना भेटू देत आहेत का हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.
अगदी गणेश, मात्र या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. एकूणच हे आंदोलक आक्रमक झाल्याचं दिसतंय. काय अधिकची माहिती?
नक्कीच मातोश्रीच्या परिसरामध्ये आहे ते मोठ्या संख्येने आहे ते पोलिसांचा बंदोबस्त आहे तो वाढवण्यात आलेला आहे. कारण की मातोश्रीपासूनच्या काही अंतरावर सध्या हे सगळे पदाधिकारी आहे ते पोहोचलेले आहेत, जो म्हणजे कलानगरचा सिग्नल आहे आणि या ठिकाणी त्यांना थांबवलेलं आहे. पोलीस आहेत यांच्या काही शिष्टमंडळांना आता Uddhav Thackeray यांना भेटू देतील अशी देखील एक सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे काल Uddhav Thackeray हे भेटले नव्हते, त्यामुळे कुठेतरी हा रोष आहे तो मराठा मोर्चामध्ये वाढलेला पाहायला मिळत होता आणि त्यामुळे आज Uddhav Thackeray यांना भेटतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की Uddhav Thackeray यांनी आपला मराठा मोर्चाच्या आरक्षणासंदर्भात नेमकी काय भूमिका आहे ती स्पष्ट करण्यात यावी अशी जी मागणी.
अगदी अगदी
मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या, सर्व पक्षीय नेत्यांच्या घरासमोर मराठा क्रांती ठोक मोर्चा जाणार आहे.
चला पुढे पुढे.
काल आमचे सहकारी आले होते, त्यांना या ठिकाणी उद्धव साहेबांनी भेट नाकारली होती, त्यांचा आम्ही आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
तुम्ही पाठी थांबा ना, त्यांना इकडे घेतो ना. साहेब, तुम्ही पाठी थांबा, मी त्यांना इकडे घेतो आम्ही. चला मॅडम, मॅडम, हो मॅडम, मागे.
संभाजीनगर मराठा समाजाचे आमचेच बांधव होते, त्यांना पण काल त्यांनी भेट नाकारलेली आहे.
अरे यार, लेडीज कुठे जा ना मॅडम पुढे.
मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे. उद्धव साहेबच नाही, पवार साहेबांच्या पण आम्ही घरी जाणार आहोत.
अरे लेडीज
पवार साहेबांना पण आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का तुम्ही फक्त या ठिकाणी मराठा समाजाचा आणि मोर्चाचा राजकीय फायद्यासाठी या ठिकाणी उपयोग करून घेऊ नका. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण याच्यासाठी तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा. नसता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज मतदानावर बहिष्कार करेल.
पुढे जाऊ नका साहेब, साहेब पुढे नका जाऊ.
मी सांगितलं काय, मुख्यमंत्री यांच्या पण घरावर आम्ही जाणार. इथून सुरुवात आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय बैठक लावली होती, त्या सर्व पक्षीय बैठकीला हे विरोधी पक्षातलं एकही नेता आला नाही. त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चाचा जाहीर निषेध करतो आणि लवकर सर्व पक्षीय बैठक लावून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं.
मॅडम पुढे हो, मॅडम, मॅडम.
आता जर भेट दिली नाही तर काय करणार? आता जर भेट दिली नाही तर काय करणार? या संदर्भात आपण पाहतोय अगदी आक्रमक भूमिका या सगळ्या आंदोलकांनी घेतलेली आहे. आम्ही उद्धव ठाकरेंसोबतच sharad pawar यांच्याकडे सुद्धा जाणार असल्याचं.